नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण लसूण शेव कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धा किलो बेसन घेतले आणि अर्धा किलो बेसनासाठी इथं मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, ऑप्शनल आहे. दहा ते पंधरा काळे मिरे आहेत, एक मोठा चमचा ओवा, दोन मोठे चमचे लाल तिखट, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक मोठा चमचा जिरं आणि पाव कप मी इथं तेल घेतलंय आणि चवीनुसार मीठ. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण या लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहोत. लसूण थोडा जास्तच वापरा कारण लसूण शेव बनवतोय. जिरे, ओवा, काळे मिरे आणि लाल तिखट. आणि हे छान आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. थोडंसं पाणी घाला वाटल्यास आणि हे मी मिक्सरला वाटून घेते. तर हे बघा छान असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं पाणी घालावं लागतं, मी पण टाकलेलं आहे यामध्ये थोडं पाणी, एकदम जास्तही टाकू नका. आणि आता आपल्याला एक चाळणीतून हे सगळं गाळून घ्यायचं आहे, कारण आपलं जिरे ओवा जे आपण वाटलेलं आहे तर ते थोडंसं कुठेतरी मोठा राहू शकतं, म्हणून आपल्याला हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे चाळणीतून गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला शेव बनवताना प्रॉब्लेम येणार नाही. तर हे बघा छान असं चाळून घेऊया. आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत हे बघा असं थोडंसं पाणी टाकायचं आणि याला विसळून मग परत यामध्ये घालायचं. आणि नंतर परत चाळून घ्यायचं. तर हे बघा एवढं सगळं वरती निघलेलं आहे आणि आपण जर असंच टाकलं असतं तर मग आपली शेव छान अशी झाली नसती, म्हणून हे करणं गरजेचं आहे. तर हे बघा आपलं मसाल्याचं पाणी तयार आहे. आता मी इथं तेलाचं मोहन करायला ठेवते. आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन बनवायचं आहे. आता मी तेल हे गरम करायला ठेवते.
आणि हे बेसन एका ताटात काढून घेऊया. यामध्ये घालूया तांदळाची पिठी. तांदळाची पिठी जर घालायची नसेल तुम्हाला तर तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकता. आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालते चवीनुसार मीठ. आणि इकडे आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आणि आता हे कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला या पिठावरती घालून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता किती छान असं तापलेलं आहे तेल आणि यामुळे आपली शेव एकदम खुसखुशीत होणार आहे. आणि अगोदर तुम्ही चमच्याने मिक्स करा, कारण तेल खूप गरम आहे तर हाताला भाजू शकतं, म्हणून तुम्ही असं तेल अगोदर चमच्याने मिक्स करून घ्या. आणि आता आपल्याला हे तेलाचं मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय. तर तुम्ही हे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं चोळून घ्यायचंय. आणि हे बघा इथं आपलं पीठ रेडी आहे. जर तुम्हाला तेलाचं मोहन घातल्यावर वाटत असेल की थोडेसे गाठी झालेले आहेत तर तुम्ही परत एकदा हे पीठ चाळणीतून सुद्धा काढू शकता. आणि हे बघा हे आपण आता मसाल्याचं जे मिश्रण होतं ते यामध्ये घालूयात आणि छान असं पीठ मळून घेऊया. अगोदर या मसाल्यातच मळा, लगेच पाणी घालू नका. आणि जर लागलं वाटलं तुम्हाला की आपलं पीठ थोडंसं कोरडं होतंय तर नंतर तुम्ही पाणी घालू शकता, पण एकदम पाणी घालू नका. तर हे बघा मी थोडंसं आणखी पाणी घालते यामध्ये. आणि शेव बनवण्यासाठी आपल्याला एकदम बारीक बेसन हवं. तर हे बघा आपलं असं इथं पीठ बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला पीठ हवं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. इथं तेल गरम करायला ठेवलंय, तेल गरम होतंय आपलं. तर आपा ए आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडासा पाण्याचा हात घेऊन हे पीठ जेवढं आपल्याला शेवाच्या किंवा शेवग्यामध्ये घालायचं आहे तेवढं थोडंसं मऊ करून घ्यायचं.
आणि हे राहिलेलं पीठ सुकू नये म्हणून तुम्ही झाकून ठेवू शकता किंवा हे बघा इथं मी शेवाची ताटली लावलेली आहे आणि हे पीठ मी शेवग्यामध्ये असं भरून घेते. बारीक शेवाची प्लेट लावलेली आहे आणि या पिठाला झाकून ठेवा किंवा थोडासा पाण्याचा हात लावून ठेवा तरी तुमचं पीठ सुकणार नाही. आणि आता आपण तेल गरम झाले का चेक करूयात. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय तेलात बुडबुडे यायला लागले म्हणजे आपलं तेल छान असं गरम झालंय. आता शेव बनवायला घेऊयात. हे बघा असं आपल्याला शेव छान अशी सोडून घ्यायची. तुम्हाला पाहिजे त्या आकाराची शेव तुम्ही इथं बनवू शकता. कुरडई छोटी मोठी तुम्हाला ज्या साईजची हवी आहे त्या साईजची तुम्ही बनवून घ्या. आणि थोडीशी वरती आली की मग याला अशी पलटी मारून घ्यायची आणि एकदम छान अशी तळून घ्यायची आहे. तर हे बघा आपली शेव अशी छान तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण ही एका ताटात काढून घेऊया. आता अशीच आपल्याला दुसरी कुरडईसुद्धा सोडायची आहे. आणि ही सुद्धा तळून झाली आहे. आता आपण एका ताटात काढूया. आणि हे बघा आपली शेव तयार आहे आणि एकदम खुसखुशीत अशी शेव तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.